आज सोमवार अठ्ठावीस जुलै रोजी wardha येथे भाजप कार्यकर्त्यांचा महामंथन मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थितांना संबोधित केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमके काय काय म्हणाले, त्यांनी कोणता सल्ला दिलाय तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्यामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. सुरुवातीला जिल्हा परिषदेची निवडणूक आणि त्यानंतर नगरपालिकेची निवडणूक होईल आणि कदाचित सर्वात अखेरीस महापालिकेची निवडणूक होईल. या निवडणुका आपण महायुतीमध्ये एकत्र लढणार आहोत. स्थानिक स्तरावर काही निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही देऊ. जिथे अडचणी असतील तेथील लोकांना आमच्याशी चर्चा करावी, पण शक्यतो निवडणुका महायुतीत करायच्या. जिथे महायुतीत निवडणूक होणार नाही तिकडे आपल्या मित्रपक्षावर कुठलीही टीका करायची नाही. आपण राज्यासोबत काम करत आहोत, त्यामुळे आपल्या मित्र पक्षांवर टीका करायची नाही. आपण दोन हजार सतरा मध्ये बघितलं, uddhav thackeray हे आपल्यासोबत सत्तेत होते, रोज आपल्याला शिव्या द्यायचे, ते आपल्यालाच करायचं का नाही? तर महायुती होणार नाही तिथे आपल्याला समन्वय ठेवून मैत्रीपूर्ण लढत करायची आहे. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्या भाजपचं निर्विवाद वर्चस्व दाखवून द्यायचं आहे, असा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना दिलाय. यासोबतच मुख्यमंत्री फडणवीस नेमके काय काय म्हणाले ते पाहूया.
यावेळी आपल्याला दोन हजार सतरा पेक्षाही जास्त जागा या ठिकाणी निवडून आणायच्या आहेत. आता एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे की आपण ही निवडणूक महायुतीमध्ये लढतो, पण अर्थातच स्थानिक स्तरावर काही निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही देऊ. ज्या ठिकाणी काही अडचणी आहेत त्यांनी आमच्याशी चर्चा करायची आहे आणि निर्णय घ्यायचे आहे. पण शक्यतोवर निवडणुका महायुतीत करायच्या आणि ज्या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक काही कारणाने होणार नाही त्या ठिकाणी आपल्या मित्र पक्षावर कुठली टीका करायची नाही. कारण आपण जर राज्यामध्ये सोबत काम करतो आहोत तर आपणच आपल्या मित्र पक्षावर टीका करायची. आपण सतरा साली बघितलं, उद्धवजी आपल्यासोबत सत्तामध्ये होते आणि रोज आपल्याला शिव्या द्यायचे. ती परिस्थिती आपली नाही, आपल्याला ते करायचं नाही आहे. त्याच्यामुळे शक्यतोवर महायुती आणि ज्या ठिकाणी महायुती होऊ शकणार नाही त्या ठिकाणी आपल्याला मैत्रीपूर्ण समन्वयाने अशा पद्धतीनं आपल्याला निवडून यायचं आहे. पण विदर्भातला सगळ्यात मोठा पक्ष कालही भाजप होता, आजही भाजप आहे आणि या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजपचं निर्विवाद वर्चस्व हे या निवडणुकीमध्ये आपल्याला दाखवायचं आहे.
माझी एक विनंती आहे की राज्यात आपल्यासाठी अनुकूलता आहे, लोक आपल्याला निवडून द्यायला तयार आहेत, पण भाजप पार्टी म्हणून अनेक जिल्ह्यात लहान सहान वाद आहेत. हे वाद नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये आहेत, हे फार मोठे वाद नाहीत. भाजप हा परिवार आहे, दोन भावांमध्ये कमी अधिक होत असतं, पण निवडणुकीच्या तोंडावर सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र बसलं पाहिजे, वाद संपवले पाहिजेत. बघा, अनेक पार्ट्यांचं पतन याकरता झालंय. एकाने दुसऱ्याला ओढलं आणि दुसऱ्याने पहिल्याला ओढलं आणि दोघांनी मिळून पार्टीला खड्ड्यात घातलं. अशा प्रकारे आपल्या पार्टीत होता कामा नये. कोणी जर पार्टीला खड्ड्यात घालण्याचं काम करत असेल तर त्याला खड्ड्यात घालण्याचं काम पार्टी करेल एवढं लक्षात ठेवा, असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. सध्याचं Maharashtra तील राजकारण पाहता आता अनेक भावांमध्ये वाद असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता अलीकडेच uddhav thackeray आणि raj thackeray हे तब्बल वीस वर्षांनी एकत्र आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं आणि हे कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरच दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याची चर्चा सगळीकडे आहे. यासोबतच uddhav thackeray यांच्या वाढदिवसाच्या दिवशी raj thackeray हे सुद्धा मातोश्रीवर त्यांना भेटण्यासाठी गेले होते. तर ही गोष्ट कुठेतरी भावांमधील प्रेम तर आहेच, पण कुठेतरी निवडणुकांच्या अनुषंगाने हा निर्णय घेतला असेल का असं सुद्धा बोललं जातंय. त्यातच आता या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या मंथन सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भाजपच्या कार्यकर्त्यांना तसेच नेते मंडळींना सल्ला दिलाय की एकजुटीने राहा, एकत्र राहा आणि कोणाचंही ऐकून काही करू नका, सगळीकडेच भाजपचं वर्चस्व दिसलं पाहिजे असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले. तर राज्याचं राजकारण पाहता आणि आगामी निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे नेते कार्यकर्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आदेश पाळतील का याबद्दल तुम्हाला काय वाटते? यासोबतच भाजप किती प्रमाणात पुढे जाईल किंवा मग आता ठाकरे बंधूंचा त्यांच्यावर काही परिणाम होईल का याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.